हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. ब्लॉग नाही आलेला 10-12 दिवस झालं का तर घरामध्ये प्रॉब्लेम झाला होता. काका सासरे वारले होते, यांचे काका वारले होते, त्याच्यामुळं गावी गेलो होतो. त्यामुळे हा एकादशीचा आणि गुरुपौर्णिमेचा ब्लॉग नाही केलेला आणि दिल्लीचा पण, त्याच्यामुळे सॉरी सगळ्यांना. तर गुरुपौर्णिमा होती आणि इथे अहमदाबादमध्ये बघा, स्वामींच्या निर्णयावर कधीच शंका घेऊ नका, शिक्षा होत असेल तर गुन्हेही होत असतील. एवढं सुंदर आहे ना हे, मला एवढं म्हणजे हे वाटलं ना, जबरदस्त. आपण म्हणतो ना, माझं माझं काहीच म्हणजे आम्ही एवढी सेवा करतो, आम्ही एवढी सेवा करतो, आमचं काहीच होत नाही असं म्हणजे, तर काहीतरी आपलं पण चुकत असेल म्हणून लेट होतो आहे, असं कसं मस्त लिहिलेलं होतं. आणि एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आषाढी एकादशीच्या. खूप लेट माझा हा मेसेज येतो आहे, सॉरी सगळ्यांना परत. आणि हे बघा, इथे हे अहमदाबादमध्ये मठ आहे स्वामींचा, तिथे आपले महाराष्ट्रामधले सगळे देव आहेत. त्याच्यामुळे इथे सगळे फेस्टिवल इथे आपले जे महाराष्ट्रामध्ये होतात ते इथे होतात. आणि गुरुपौर्णिमेचं तर एवढा छान हे केलं होतं, तुम्ही ब्लॉग टाकेन, तुम्ही बघा सगळ्यांनी, एवढं मस्त हे केलं होतं ना. आणि एवढी गर्दी पहिल्यांदा मी एवढी इथे गुजरातमध्ये राहते, महाराष्ट्र लोक एवढी बघितली होती ना, पहिल्यांदा एवढी बघितली इथे <laughs> अहमदाबादमध्ये. आणि गुरुवारचं होतं आणि लगेच रविवारी आपली एकादशी आली होती. तर रविवारी सकाळी सगळे त्यांनी हे केलं होतं, अभिषेक वगैरे. आणि आम्ही विसरूनच गेलो होतो की सकाळी हे सगळं होतं, अभिषेक वगैरे, म्हणजे मेसेज आलेला होता पण पाहिला नाही गडबडमध्ये असल्यामुळे. आणि नंतर मग संध्याकाळी आम्ही दर्शन करायला फक्त गेलो होतो इथे. आणि मध्येच आम्हाला परत गावी जायचं झालं होतं, त्यामुळे ब्लॉग यायला आणि हा पण ब्लॉग टाकायला खूप उशीर झालेला आहे. त्यामुळे सॉरी सगळ्यांना, परत परत सॉरी बोलते. <laughs> आणि बघा कसं वाटला हा एकादशीचा व्हिडिओ, आणि गुरुपौर्णिमेचा पण येईल तो पण बघा. हे सगळं स्वामींची पालखी वगैरे दर गुरुवारी निघते इथे, आणि दर गुरुवारी होम वगैरे होतात, संकष्टीला होम होतात. आणि जे आपले गावचे जे फेस्टिवल असतात आपले महाराष्ट्राचे, इतकं मस्त छानपैकी साजरे करतात इथे, खूपच मस्त वाटतं. हे बघा. आणि एकादशीला पण खूप गर्दी होती इथे, खूप म्हणजे खूपच गर्दी होती. आणि एकादशी संध्याकाळी सोडली नव्हती, त्यामुळे संध्याकाळी इथे प्रसाद म्हणून खिचडी वगैरे, बटाट्याची भाजी उपवासाची, असं सगळं होतं इथे खायला.
आणि मी ड्रेस <laughs> ते डायरेक्ट इथे क्लासवरून गेली होती, त्यामुळे तो ड्रेस पॅन्ट आणि टी शर्ट घातलेला होता, ट्रॅक पॅन्ट वगैरे. आरती वगैरे चालली इथे. खूपच म्हणजे खूपच छान वाटतं इथं आलं की असं वाटतं महाराष्ट्रामध्येच कुठेतरी आहे असं वाटतं इथे. एवढं मस्त पूर्ण मंदिर असं सगळं आपले देव आहेत. विठ्ठल रुक्माई आहेत, साईबाबा आहे, गजानन महाराज आहेत, दत्त महाराज आहेत, पुन्हा शंकर भगवानची पण पिंड आहे आणि दुर्गादेवीचे पण देवीचा पण हे आहे, मूर्ती आहे. सगळं म्हणजे सगळे मूर्ती आहेत इथे त्या. आणि असं वाटतं की इथे महाराष्ट्रामध्येच कुठलं तरी मंदिरमध्ये हे आलो आहे आपण इथे दर्शन करायला असं वाटतं. इथे एवढं मस्त अशी पूजा वगैरे करतात ना, दर गुरुवारी एवढी छान पूजा असते इथे. तर कोण असेल इथे अहमदाबादमध्ये महाराष्ट्रामधलं तर या नक्की इथे तुम्ही. नारोल अहमदाबादचा मठ आहे हा. स्वामींचे खूपच इथं हे होतं. हे बघा, ज्यांना प्रॉब्लेम आहे खाली बसायचा ते वरती बसतात चेअरवरती, कोण कोण खाली बसतात. ते चालूच आहे बघा त्यांचं पूजापाठ वगैरे सगळं, पुस्तक वगैरे रीड करून त्यांच्या तोंडपाठ आहे. तर कोण कोण हे करतं घेतं ते. हे पालखी आहे बघा स्वामींची इथे. चांदीचं मुकुट आहे हा स्वामींचा आणि पादुका आहेत चांदीच्या. आणि नंतर हा संध्याकाळी प्रसाद असतो दर गुरुवारी आणि दर रविवारी इथे प्रसाद असतो. ही पुरी भाजी, बुंदी आणि हे होतं प्रसाद वगैरे. नंतर आम्ही घरी गेलो होतो. आणि हे आमच्या घरापासून खूपच लांब आहे, खूप म्हणजे खूप लांब आहे. आणि मिस्टरांच्या ड्युटीमुळे कधी यायला भेटतं नाही भेटत असं होतं. हे अहमदाबादमधलं माणिक चौक वगैरे तुम्हाला माहीत असेल, ते आहे इथे. इथे शॉपिंग करायला थोडं आलो होतो बाहेर. इथे अगरबत्ती वगैरे घ्यायची होती. इथे होमचं वगैरे सगळं सामान भेटतं. आणि इथे होलसेलवाले आहेत सगळे, शॉपवाले सगळे होलसेलवाले आहेत. देवाचं सगळं सामान इथे होलसेलमध्ये भेटतं. तुम्हाला जसं पाहिजे तसं सगळं जे म्हणजे आपल्याला माहीत नसेल ना ते पण ते इथं भेटतं. हे बघा माणिक चौकचं आत्ता मार्केट लागतं आहे, संध्याकाळी 8-8:30ला लागत होतं. तर रात्रीच्या 2, 2:30, 3 वाजेपर्यंत असतं हे मार्केट.
हे बघा, रामकृष्ण हरी. हा रविवारी एकादशीचा हे होता ब्लॉग. ओम साईराम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे सगळे चांदीचे मुकुट वगैरे त्यांनी बनवून घेतलेले, म्हणजे कोणीतरी त्यांना गिफ्ट दिलेले होते. देवाला हे केलं होतं त्यांनी. किती सुंदर आहे. आणि नंतर संध्याकाळी आम्हाला माहितीच नव्हतं सकाळचा प्रोग्राम, आणि नंतर संध्याकाळी भजन वगैरे ठेवलेलं होतं. तर हे चाललं होतं बघा. एवढं सुंदर विठ्ठल रुक्माईला सजवलेलं होतं ना, मस्तच वाटत होतं. नंतर संध्याकाळी परत उपवास सोडला नसल्यामुळे इथे खिचडी वगैरे असं होतं. हे बघा. आणि असं काही फेस्टिवल वगैरे असेल तर खूपच गर्दी होते बघा. हे सगळे महाराष्ट्राचे लोक इथे येतात दर्शन वगैरे करायला, छान वाटतं इथे. एवढं सुंदर बोलत होते ना हे, मस्तच वाटत होते. काका भजन छान बोलत होते आणि सगळ्यांना पार्टिसिपेट करायचं होतं, तर सगळ्यांनी हे केलं होतं, छान वाटत होतं हे सगळं. बघा. आणि कसं वाटलं तुम्हाला एकादशीचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि गुरुपौर्णिमेचा पण येईल, तर बघा. गावी यांना सुट्टी नसल्यामुळे, देत नसल्यामुळे आम्हाला नंतर आम्ही गेलो होतो. तर ते गावावरून परत पुण्याला निघून गेले होते. मग पुण्यात जाऊन त्यांना भेटून आलो, का तर मोहरम होती ना मध्येच, सुट्टी या लोकांना नव्हती दिली. पोलीसवाल्यांना सुट्टी भेटतच नाही अहमदाबादमध्ये, सारखा बंदोबस्त वगैरे असतात, त्यामुळे आम्हाला लेट झाला होता जायला. पण जाऊन भेटून आलो होतो आम्ही. किती मस्त वाटतं बघा संध्याकाळचं मंदिर. श्री स्वामी समर्थ. एकादशीच्या त्या दिवशीचं हे आहे श्री स्वामी समर्थ. हा माझा मुलगा आहे, आहे ना मस्त. हे घंटी बांधून ठेवलेले आहेत, का तर पूजा वगैरे चालले होते, भजन वगैरे आरती वगैरे, त्यामुळं घंटी बांधून ठेवतात की कोणी पण येऊन नाही करावं म्हणून घंटी वाजवावी. हे बघा, ओम साईराम. आहे ना मस्त वाटतं ना इकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये असल्यासारखं, खूप छान वाटतं हे. आणि गर्दी बघा किती होती. आणि कसा वाटला एकादशीचा हा व्हिडिओ नक्की सांगा. बाय.